नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा दोन दिवसापूर्वीचा आहे हा व्हिडिओ. कोण अध्यापक होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला. हा मला वाटतं हायवेचा आहे. बहुतेक एक साईडची वाहतूक बंद केली, त्यामुळे एकाच रोडवर ना एकेरी वाहतूक चालू केली. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही. व्हिडिओ बघितल्यानंतर बघ लक्षात येते की पाठच्या गाडीच्या पुढच्या डॅश कॅमेऱ्यातून ते जे अपघाताचं चित्रण झालं आहे. पण विचार करा, जी गाडी जाणार आहे पुढे त्याला कळालं समोरून गाडी येतात. बघा तुम्ही, थोडंसं शेवटी ना त्यांनी गाडी स्लो केली, पण समोरचं जे वाहन आहे ना तो ओव्हरटेक करतो. त्याला बहुतेक माहिती नसेल एकेरी वाहतूक चालू केली आणि त्यांनी ओव्हरटेक केलं. मी हा व्हिडिओ का कासाठी बनवलं, काल हा हाच प्रकार काल माझ्यासमोर झाला. मी काल नाशिकवरून येताना शिर्डीला गेलो होतो. येताना खर्डीच्या इथे, खर्डी ते पुढे पंधरा एक किलोमीटर, दहा ते पंधरा किलोमीटर त्यांनी एकाच रोडवरनं वाहतूक दिशे वाहतूक चालू केली होती. म्हणजे मला मुंबईला यायचं होतं तर नाशिकच्या दिशेला जी वाहतूक जाते त्या रोडवर आम्हाला आम्हाला एकेरी वाहतूक दिली. पण ज्यांनी जे हे वाहतूक सुरू केली होती त्यांनी फक्त मुंबईच्या दिशेला जातानाच ते लाल कोन असतात ना, हे तीन चार ठेवले होते, बाकी काहीच नाही. दहा बारा किलोमीटर छोटं जर वाहन असेल आणि हायवे आहे, समोरच्याला काय कळणार आहे की समोरून गाडी येते, त्याला थोडी माहीत आहे एकेरी वाहतूक चालले. समजा मध्ये जर एखादा गॅप असेल, दुपारची वेळ होती, एखादं मोठं वाहन गेलं आणि समजा मध्ये गॅप असेल तर स-, जो नाशिकच्या दिशेने जाणार आहे त्याला कळणार नाही की समोरनं एकेरी वाहतूक चालेल. कारण फक्त जिथं डायव्हर्शन दिले तिथंच त्यांनी पाच कोन ठेवले होते, बाकी काहीच नाही. दोन तीन वाहनं डायरेक्ट एकदम समोर आले ती, त्यांना काय माहिती आहे की एकेरी वाहतूक चालू केली. कारण मध्ये जर गॅप असेल म्हणजे दुपारच्या वेळेला वाहतूक कमी होती आणि त्यावेळेला मधल्या वाहतूकमध्ये तरी हेडलाईट चालू ठेवून आम्ही आलो दुपारच्या वेळेला, की समोरच्याला कळेल की बाबा ही वाहतूक तू ह्या एक एकेरीच वाहतूक केली आहे. आणि तशीच घटना ही समोरची आहे.
त्या गाडीवाल्याने थोडे केली होती गाडी स्लो, पण तरी समोरच्याला काही तो अंदाजच आला नाही आणि सरळ जाऊन ठोकली गाडी ती. तुमच्याबरोबर जर असा कसा अनुभव जर आला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे काय विचार असतील ना नक्की कमेंटमध्ये सांगा.